नमस्कार, मी Pradip Keluskar. Pradip Keluskar या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत. आजची माझी कथा आहे सांजतारा. एक सूचना, या कथेतील सर्व पात्र व प्रसंग संपूर्णतः काल्पनिक आहेत. कोणत्याही सत्य घटनेशी तसेच जीवित किंवा मृत व्यक्तीशी संदर्भ आढळल्यास तो निव्वळ योगायोग समजावा. आजची माझी कथा आहे सांजतारा. शेवटचा पेशंट बाहेर पडला आणि पार्वतीने मोठी जांभई दिली. रात्रीचे दहा वाजले होते. मॅडम, उद्या सकाळी सात वाजता एक ऑपरेशन आहे आणि दुसरे नऊ वाजता. पार्वती, हो हो, कल्पना आहे. उद्या जया येणार आहे ना? मालती, हो, जया मॅडम सहा वाजता पोहोचते म्हणाल्या. वसंत सर पण येतील सहापर्यंत. पार्वती, वसंत येऊन भूल देऊन गेला की मला कॉल कर आणि थिएटरमध्ये तयारी ठेवा नेहमीप्रमाणे. मालती, हो मालती, सहदेव आणि विजयने सर्व तयारी केलेली आहे. पार्वती, ठीक आहे, मी निघते मग. मालती, मॅडम आजचा हिशेब. पार्वती, तो व्हॉट्सअपवर पाठव आणि पैसे बँकेत भर, आणि कुणाचं पेमेंट वगैरे करायचं असेल ना तर उद्या मला बिले पाठव आणि चेक लिहून ठेव. मी निघते बरं. पार्वती हॉस्पिटलमधून बाहेर पडली आणि लिफ्टमधून बाहेर पडून रस्त्यावर आली. तिचा ड्रायव्हर तयारच होता. त्याने गाडी तिच्यासमोर आणली. त्यात बसून ती घरी निघाली. जुलै महिन्याच्या रात्री मुंबईत थोडा थोडा पाऊस सुरू होता. त्या पावसाकडे पाहत ड्रायव्हरने सीडी लावली, नेहमीचीच पार्वतीच्या आवडीची, आरती प्रभूंचे काव्य आणि आशाबाईंचा आवाज. समईच्या शुभ्र कळ्या उमलवून लवते, समईच्या शुभ्र कळ्या उमलवून लवते, केसात फुलली जाई पायाशी पडते, केसात फुललेली जाई पायाशी पडते, समईच्या शुभ्र कळ्या. हे गाणे ऐकता ऐकता कधीही वरळी सी फेसवरील तिची बिल्डिंग आली तिलाच कळले नाही. पार्वतीने लॅसने घराचा दरवाजा उघडला आणि मागे दार बंद करून ती कपडे बदलायला गेली. कपडे बदलून तिने व्हिस्कीचा एक लार्ज पेग भरला आणि ती छोट्या गच्चीत झोपाळ्यावर बसली. दूरवरील समुद्राकडे पाहत असताना तिच्या मनात मघाची ओळ पुन्हा पुन्हा येत राहिली, समईच्या शुभ्र कळ्या. हेच गाणे आपण रोज ऐकतो, हे ड्रायव्हरला माहीत असते, म्हणून न चुकता रात्री घरी जाताना हेच गाणे लावतो. पण आपण रोज हेच आरती प्रभू यांचेच गाणे का लावतो? अविनाशची आठवण म्हणून, की अवी आरती प्रभूंच्या गावाजवळ वेंगुर्ल्याजवळचा म्हणून?
पार्वतीने समुद्राकडे पाहिले. वरळीचा हा समुद्र आणि आरती प्रभूंनी साहित्य दाखवलेला तो कोंडुरा, दोन्ही शेवटी अरबी समुद्र, पण किती फरक दोन्हीत. कोंडुरा काहीसा गूढ, गंभीर. तिला अवीची आठवण म्हणजे रोजच येते. अवीला पाहून जवळजवळ तीस वर्षे झाली. सुरुवातीला पत्रव्यवहार होता, पण आपले लग्न झाले आणि हॉस्पिटल आणि संसार यात अडकत गेलो. तिच्या डोळ्यासमोर अवी आली. अविनाश सामंत, जी एस कॉलेजमधला धडपड्या, सर्वांशी प्रेमाने वागणारा, स्वप्नाळू डोळ्यांचा. त्याला इतर मुलांसारखं मोठं डॉक्टर व्हायचं नव्हतं. कोकणात जाऊन गरिबांचा डॉक्टर व्हायचं होतं. खूप पैसे मिळवायचे त्याचे ध्येय नव्हतेच. याच त्याच्या विचाराने आपल्याला तो आवडू लागला. एम बी बी एस झाल्यानंतर इंटर्नशिप करण्यासाठी तो कोकणात गेला आणि आपण मुंबईत राहिलो. मग त्याने देवगड तालुक्यातील हिंदळे गावात नानासाहेब गोरे यांच्या एका ट्रस्टमध्ये मेडिकल ऑफिसरची नोकरी स्वीकारली आणि आपणास तो आग्रह करू लागला. आपण सुद्धा आईवडिलांचा विरोध पत्करून तिथे जायचा निर्णय घेतला. अवीने आपली हिंदळेमधील कुलकर्णींच्या घरात सोय केली. दोन वर्षे आपण अवीच्या खांद्याला खांदा लावून तिथे अत्यंत कमी पगारात पण समाधानात नोकरी केली. काय मंतरलेले दिवस होते ते. कुलकर्णी वहिनीने आपल्याला खूप प्रेम दिलं, मुलीसारखं वागवलं. त्या गावात आपण किती फणस, आंबे, जांभळे, करवंदे खाल्ली. त्या हॉस्पिटलच्या आवारात जांभळीचे झाड होते. उन्हाळ्यात जांभळांनी लगडून जायचे. अवी डॉक्टर असला तरी झाडावर चढून जांभळे पाडायचा. सुट्टीच्या दिवशी कुलकर्णी वहिनी, त्यांचा छोटा राजू, अवी आणि आपण रानात करवंदे खायला जायचो. ती करवंदे तोडण्याची आणि रानात खाण्याची केवढी मजा होती. मध्येच कधी कधी अवीच्या मोटरसायकलच्या मागे बसून आचऱ्याचा समुद्रकिनाऱ्यावर फिरायला जाणे, तो खारा वारा, हॉस्पिटलमधील कंपाऊंडर महादेवच्या घरी खाल्लेले ते मटणवडे, कुलकर्णी वहिनी मालवणी मसाले घालून मासे मस्तच बनवायच्या, शिंपल्याचे वेगवेगळे प्रकार. पार्वतीच्या तोंडाला आठवणीने पाणी सुटले. तशी माशांची चव पुन्हा मिळालीच नाही. एक निश्वास टाकून पार्वतीने ग्लास रिकामा केला आणि ती सुमतीने केलेल्या जेवणासाठी टेबलावर गेली. सुमतीने वांगे आणि भाकरी दहीभात ठेवला होता. त्यातले थोडेसे खाऊन तिने पुन्हा कारवान सुरू केला. आरती प्रभूंची कविता, समईच्या शुभ्र कळ्या उमलवून लवते. पार्वती संध्याकाळच्या ओपीडीसाठी गेली तेव्हा दोन तीन दिवसात तिने हिंदळेमध्ये जाण्याचा निर्णय केला. कितीतरी वर्षांनी ती अवीला भेटणार होती. तिने मालतीला बोलावले आणि कणकवलीपर्यंत जाण्याच्या रेल्वेची चौकशी करायला सांगितले. थोड्या वेळाने मालतीने कोकण रेल्वेचे वेळापत्रकच समोर ठेवले. पार्वतीने ठरवले दिवसाची गाडी पकडायची, कारण तिला पावसाळ्यातले कोकण डोळे भरून पाहायचे होते.
पार्वतीने मांडवी एक्सप्रेसमधील साध्या वर्गातील तिकीट घ्यायला सांगितले. मालती तिला फर्स्ट क्लास तिकीट काढू का असं विचारत होती, पण पार्वतीने साध्या वर्गातीलच तिकीट घ्यायला सांगितले. आता पार्वतीच्या अंगात उत्साह संचारला. रविवारी ती स्वतः जयकर मार्केटमध्ये गेली आणि तिने अवीसाठी दोन चांगले सदरे कुर्ते, अवीच्या बायकोसाठी चांगली साडी, हिंदळेमधील कुलकर्णी वहिनींसाठी साडी, तिचा मुलगा राम तेव्हा पाच वर्षाचा होता, आता तो अंदाजे चाळीस वर्षाचा असेल, त्याच्यासाठी पॅन्ट शर्ट कापडं आणि पेठेंच्या दुकानातून अवीच्या बायकोसाठी आणि कुलकर्णी वहिनींसाठी नवीन डिझाईनच्या सोन्याच्या चेन्स खरेदी केल्या. हिंदळेमध्ये जायचे या आनंदात पार्वती दिवसभर आनंदात होती. आता आपल्याला झोपताना व्हिस्कीची गरज नाही हे तिच्या लक्षात आलं. त्या रात्री ती गाढ झोपली. गाडीत बसताना तिच्या ध्यानात आलं, रोजची ऑपरेशन्स आणि पेशंट पाहताना आपल्याला थकायला होतं. समीर सोबत होता तेव्हा तो ऑपरेशन्स करायचा, कितीही क्रिटिकल ऑपरेशन असलं तरी तो सहज करायचा. पण समीर वेगळा झाला आयुष्यातून आणि हॉस्पिटलमधून सुद्धा. तिला तीस वर्षापूर्वीचे हिंदळेमधील दिवस आठवले. आई वडिलांच्या मनाविरुद्ध आपण हिंदळेमध्ये दोन वर्ष राहिलो. अवी सोबत होता आणि सुंदर कोकण, ती साधी कोकणी माणसे होती, डॉक्टरला देव मानणारी. पण अचानक आईने मुंबईला बोलावून घेतले आणि डॉक्टर समीरचे स्थळ समोर ठेवले. आपण नकार देत होतोच, पण आई वडिलांचा भावनिक दबाव वाढला, साऱ्या बाजूने आपली कोंडी झाली आणि शेवटी आपले समीर सोबत लग्न झाले. पण सर्व एवढे झटपट झाले की अवीला कळवायला सुद्धा वेळ झाला नाही. लग्नानंतर अवीला पत्र लिहिले, पण त्याचे उत्तर नाही आले. मग हिंदळेच्या पत्त्यावर आणखी पत्रे पाठवली, त्याचे सुद्धा उत्तर नाही आले. कदाचित त्याला आपल्याकडून वेगळ्या अपेक्षा असणार इतर डॉक्टर्सपेक्षा, पण आपण इतर डॉक्टरांसारखेच निघालो. पार्वती आपल्या फ्लॅटमध्ये शिरली आणि थोडे खाऊन बेडवर पडली. आपला नवरा समीर हा अत्यंत हुशार स्त्रीरोगतज्ञ, मुंबईतील मोजक्या हुशार डॉक्टर्समधील एक. त्याचेच हे हॉस्पिटल त्याच्या वडिलांनंतर त्याच्याकडे आलेले. लग्नानंतर समीरने आपल्याला पोस्ट ग्रॅज्युएशन करायला लावले आणि आपण स्त्रीरोगतज्ञ म्हणून या हॉस्पिटलमध्ये रुजू झालो. पण आपला नवरा समीर हा नवीन नवीन शिकणार, अनेक कॉन्फरन्सेस मीटिंग्समध्ये हजर राहणार, जग फिरणार, तो कधीच स्थिर नव्हता. पण मुंबईत असेल तर ऑपरेशन्स करणार. ओपीडी त्याने कधीच केली नाही. इतर हॉस्पिटल्समध्ये सुद्धा जाऊन ऑपरेशन्स करणार. समीरने आपल्याला कधी फिरायला नेले नाही, ना कधी नाटक ना संगीत मैफिली ना. तो पुस्तकात आणि डॉक्टरी क्षेत्रातील नवीन शोधात मग्न असायचा. त्याने आपल्याला मूल पण होऊ दिलं नाही. मुलांना वाढवायला आपल्याला जमेल का असं त्याचं म्हणणं त्याने आपल्यावर लादलं आणि यामुळेच आपल्याला अवीची आठवण होत नाही. अवी कसा डॉक्टर होता, पण कवी मनाचा, निसर्गात रमलेला, गरीब पेशंटचा कळवळा असणारा. समीरचं लग्न झालं, संसार सुरू होता, पण मन कधीच रमले नाही. खूप पैसे मिळवले पण आणि अचानक समीरला राधिका भेटली. राधिका भाटिया. राधिका समीरपेक्षा वीस वर्षांनी तरुण, ती पण स्त्रीरोगतज्ञ. तिच्या वडिलांच्या हॉस्पिटलमध्ये तो ऑपरेशन करायला जायचा. हिने याला अडकवले असेल कदाचित. पण अचानक एक दिवस तो आपल्याला म्हणाला, समीर, पार्वती, मी आपले हॉस्पिटल सोडतोय. यापुढे हे हॉस्पिटल आणि हे घर तुझं, मी तुझ्या नावावर केलंय. पार्वती, काय मग आणि तू कुठे चाललायस, परदेशी? समीर, छे छे, मी राधिकाबरोबर राहतोय सध्या रिलेशनशिपमध्ये. पार्वती, काय आणि तू हे आत्ता सांगतोस? अरे पण मला कशाला हवं हे हॉस्पिटल आणि घर, माझ्या फारशा गरजा नाही आहेत. समीर, पण हे तुलाच पाहावे लागेल, कारण राधिकाच्या वडिलांनी त्यांचं जुहूचे हॉस्पिटल माझ्या आणि राधिकाच्या नावे केले आहे, त्यामुळे उद्या मी तिकडे जातो आहे. एवढं बोलून तो घराबाहेर पडला आणि दुसऱ्या दिवशी मी घरी नसताना आपल्या आवश्यक तेवढे सामान घेऊन गेला सुद्धा. पार्वती मांडवीमध्ये खिडकी लगत बसली. तिने मुद्दाम ही सीट घेतली कारण तिला पावसाळ्यातली कोकण पाहायचं होतं. पनवेल येईपर्यंत तिला गचाळ मुंबई दिसत होती, पण मांडवीने पनवेल सोडले आणि ती कोकणात शिरली आणि तिला हिरवेगार कोकण दर्शन झाले. जवळजवळ तीस वर्षांनी ती पावसात भिजलेले कोकण पाहत होती. डोंगरातून फटीतून बाहेर पडलेले असंख्य झरे वरून खाली धावत होते. धुक्याने आसमंत भरला होता. त्या धुक्यात गाडीचा प्रकाश पडला म्हणजे जणू इंद्रधनुष्य चकाकत होते. हवेत कमालीचा गारवा होता. नेहमी खाण्याची बंधने ठेवलेल्या पार्वतीने डब्यात आलेला तेलकट बटाटावडा खाल्ला, गरम गरम मक्याची मणसे खाल्ली, मालवणी चिवडा मागवला, उकळून उकळून बेचवलेला चहा ती प्याली. रत्नागिरी सोडून गाडी कणकवलीकडे धावू लागली तशी पार्वती भावूक झाली. कितीतरी वर्षांनी तिला अवी दिसणार होती. तिच्या ओठात आपोआप अवी म्हणायचं ती आरती प्रभू यांची कविता आली. अशी पुन्हा येऊ नको कोवळ्या उन्हाची, अशी पुन्हा येऊ नको कोवळ्या उन्हाची, अशी पुन्हा येऊ नको कळ्यांच्या वासाची, अशी पुन्हा येऊ नको कळ्यांच्या वासाची. पार्वतीचा कणकवलीत क्लासमेट होता. त्याचे तिथे हॉस्पिटल होते. आज ती तेथे राहणार होती. ती रिक्षाने त्याच्या घरी गेली तेव्हा ती मंडळी तिची वाटच पाहत होती. फ्रेश होऊन पार्वती हॉलमध्ये आली. तिचा मित्र जयंत आणि त्याची पत्नी अंजली तिची वाटच पाहत. जयंत, पार्वती, किती वर्षांनी कोकणात येते आहेस, तुला बोलावून बोलावून कंटाळलो मी. हो रे जयंत, मी पण कामात बुडालेले. आता साठी पार केली, आता ठरवले राहिलेल्या इच्छा पुऱ्या करायच्या.
जयंत, पण तू सुरुवातीला होतीस ना कोकणात? पार्वती, हो हो, हिंदळेमध्ये नानासाहेब गोरे यांच्या ट्रस्टचे हॉस्पिटल आहे. आता सुरू आहे किंवा नाही हे माहीत नाही. त्या हॉस्पिटलमध्ये मी दोन वर्षे होतो. त्यावेळी आमच्या वर्गातला अविनाश सामंत तिथे मेडिकल ऑफिसर म्हणून माझ्यासोबत होता. अजून तो तेथे आहे किंवा नाही हेही माहीत नाही मला. त्यावेळी मी कुलकर्णींच्या घरात दोन वर्षे राहिले. त्या सर्वांना एकदा भेटावे म्हणून आले. जयंत, म्हणजे तुला हिंदळेला जायचे आहे तर मी गाडी देतो ड्रायव्हरसह, मस्त जाऊन ये. पार्वती, नको जयंत, मी गाडीत फिरून फिरून कंटाळले. त्यापेक्षा तुझ्या ओळखीचा एखादा रिक्षावाला सोबत दे, म्हणजे पावसाळ्यातलं कोकण पाहता येईल. तशी तुझी मर्जी, मी पाहतो, तू थोडा आराम कर. पार्वती तिच्या खोलीत आराम करायला गेली. दुसऱ्या दिवशी जयंतने दिलेल्या रिक्षावाल्या काकासोबत पार्वती हिंदळेला निघाली. पूर्वी अनेक वेळा अवीसोबत ती कणकवलीला या रस्त्याने आली होती. पूर्वी लाल मातीचा रस्ता होता, आता डांबरी झाला होता. रस्त्यात खड्डे होते, पण अवी दिसणार या आनंदात तिला खड्डे जाणवतच नव्हते. ती हिंदळेला पोहोचली. प्रथम तिने रिक्षावाल्या काकांना हॉस्पिटलकडे न्यायला सांगितले. हॉस्पिटलचा दरवाजा बंद होता. कदाचित अनेक वर्षात उघडला नसेल. आवारात भरपूर गवत वाढलं होतं. तिचे लक्ष अवी चढायचा आणि जांभळे पाडायचा त्या जांभळीच्या झाडाकडे गेले. जांभळीचे झाड मुळापासून तोडलेले होते. एक निश्वास टाकून पार्वतीने रिक्षा कुलकर्णी वहिनींच्या घरी न्यायला सांगितले. तिने रिक्षावाल्या काकांना वाट दाखवली. त्या कुलकर्णींच्या घराच्या जागेवर नवीन स्लॅबचे घर दिसत होते. पार्वतीने घाबरत घाबरत दाराची बेल वाजवली. एका दहा वर्षाच्या मुलाने दार उघडलं. तिने त्याला विचारलं, हे घर कुलकर्णी यांचेच ना? होय होय, कोण पाहिजे? त्या लहान मुलाला पार्वती म्हणाली, तुझी आजी. असं म्हणताच त्याने आजी अशी जोरात हाक मारली आणि अर्ध्या मिनिटात केस पिकलेल्या कुलकर्णी वहिनी तिच्या समोर आल्या. वहिनी, ओळखलं का? कोण ग? आवाज ओळखीचा आहे, चेहरा ओळखीचा वाटतोय, कोण? वहिनी, मी पार्वती, डॉक्टर पार्वती. एका क्षणात वहिनींच्या चेहऱ्यावर ओळखीचं हसू आलं आणि त्या पुढे झाल्या आणि तिला मिठीत घेतलं. पारू, किती वर्षानं ग, अचानक? हो वहिनी, अडकले होते, पण आता पाय सोडवून घेतला आणि हिंदळेला आले. बरं केलंस ग पारू, बरं केलंस. इथे होतीस तेव्हा किती प्रेम लावलं होतंस तू आणि अभिने. पण तू इथून गेलीस आणि दोन महिन्यात अभि पण इथली नोकरी सोडून त्याच्या गावी गेला.
आणि मग नवीन डॉक्टर इथे यायला कोण तयार होईना. हळूहळू ते हॉस्पिटल बंदच आहे कित्येक वर्षे. होय काय? मग अवी कुठे त्याच्या गावी गेला की काय? हो, आमच्या यांना सांगायला आला होता. वेंगुर्ल्याजवळ त्याचं गाव आहे कुठेतरी, खानोली दाभोली, तिकडे गावाकडे दवाखाना काढणार म्हणत होता. पारू, तू गेलीस आणि तो नाराज असायचा, गप्प गप्प असायचा, आमच्या ह्यांच्याबरोबर बोलायचा. पारू, तू आवडायचीस त्याला. पार्वतीच्या हृदयात कोणीतरी सुरी फिरवावी तसे तिला वाटले. पारू, एक विचारू, अवी तुला पण आवडायचा ना? आमचे हे म्हणायचे अवी आणि पारू एकमेकासाठीच आहे, दोघांच्या डोळ्यात एकमेकाबद्दल प्रेम दिसते. मग त्याला एकट्याला ठेवून तू का मुंबईला गेलीस? पार्वती पुढे गेली आणि वहिनींच्या खांद्यावर डोकं ठेवून रडू लागली. तिला खांद्यावर थोपटा थोपटा वहिनी पण रडू लागल्या. मला कळलं ग तुझं उत्तर, कळलं. वेळ चुकली, सगळं चुकलं. आता हळूहळू काही उपयोग नाही. अविने केव्हाच लग्न केलं असेल, तू पण केलंस. आता फक्त आठवणी. एवढ्यात कुलकर्णी दादा बाहेरून आले. त्यांना पण पार्वतीला बघून आनंद झाला आणि मग अवीच्या आठवणीने जोर चढला. वहिनीने तिच्या आवडीची सुक्या कोलंबीची आमटी केली आणि सुक्या बांगड्याची चटणी तिला आवडते म्हणून त्यांनी केळीच्या झाडावरून केळीची पाने तोडली आणि तिला आणि तिच्या नवऱ्याला तसेच रिक्षावाल्याला जेवायला वाढले. पार्वतीचे हे आवडीचे जेवण. ती कुलकर्णी वहिनींच्या हातचे हे जेवण घेऊन तृप्त झाली. वहिनींचा मुलगा राम आणि त्याची पत्नी आचरा हायस्कूलमध्ये नोकरीला असल्याचे तिला कळले. जेवल्यावर तिने वहिनींसाठी आणलेली साडी आणि चेन त्यांना दिली, तसेच रामसाठी आणलेले कपडे दिले. वहिनींना साडी आणि चेन फारच आवडली. परत येण्याचे आश्वासन देऊन पार्वती कणकवलीत परत आली. दुसऱ्या दिवशी खानोली दाभोली भागात अवीच्या गावी जायचं म्हणून तिने जयंतने दिलेली गाडी ड्रायव्हरसह नेली. तिला आता अवीला पाहायची प्रबळ इच्छा झाली. ती मनात म्हणत होती, अवीने कदाचित हॉस्पिटल काढलं असेल, त्याची बायको पण डॉक्टर आहे की नाही, मुलं किती असतील. तिच्या मनात अशा अनेक अनेक शंका येत होत्या. गाडी खानोली गावात शिरली त्यावेळी तिला समजले इथे दोन खानोली आहेत. मग डॉक्टर सामंत यांचं घर विचारलं तेव्हा एक माणूस म्हणाला, डॉक्टर सामंत यांचा घर मा जावा कोंडुऱ्याक. कोंडुरा? आरती प्रभूंनी साहित्यात अजरामर केलेला कोंडुऱ्याजवळ अवीचे घर. तिला केव्हा एकदा अवीला आणि कोंडुऱ्याला पाहते असे झाले. मन कासावीस झाले. गणपती मंदिराजवळ वळसा घालून गाडी कोंडुऱ्याजवळ आली. विचारत विचारत गाडी एका बागेत घुसली आणि समोर होते एक कोकणी माडीचे मातीचे घर. ती धावतच गाडीतून उतरली आणि बंद घराच्या दिशेने चालू लागली. दार लोटलेले होते. तिने दारावर खटखट केली आणि एका मध्यम वयाच्या स्त्रीने दार उघडले.
अवी आहे का? डॉक्टर अविनाश? कोण आपण? कुठून आला? मी पार्वती, डॉक्टर पार्वती महाजन, मुंबईहून. हो हो हो, आलं लक्षात, आलं लक्षात. हे नेहमीच आठवण काढायची तुम्ही. हिंदळेमध्ये तुम्ही एकत्र काम केलं होतं ना? हो हो, खरं आहे. पण अवी आहे कुठे? ती उत्सुकतेने म्हणाली. या आत. पार्वती धडधडत्या काळजाने आत गेली. ओट्यावरचा फोटो दाखवला. त्या फोटोत अवीच्या फोटोला हार घातलेला होता. तो हसरा अवीचा फोटो आणि त्याला घातलेला हार पाहून ती जोरात किंचाळली आणि मटकन खाली बसली. ती स्त्री झटकन घरात गेली आणि पाण्याचा ग्लास घेऊन आली. तिने पाण्याचा ग्लास पार्वतीच्या तोंडाला लावला. दोन मिनिटे त्या घरात शांतता होती. पाण्याचे दोन घोट घेऊन पार्वती म्हणाली, काय झालं अवीला? केव्हा? यांची रोजची सवय, सायंकाळी पेशंट संपले की कोंडुऱ्याच्या समुद्रकिनाऱ्यावर जायचं, समुद्रात अर्धा तास पोहायचं. त्या दिवशी पण नेहमीप्रमाणे कोंडऱ्यामध्ये गेले, पाण्यात डुंबता डुंबता. आता पार्वती पुढे गेली. तिने तिला जवळ घेतले. एक मिनिटभर दोघी एकमेकाच्या मिठीत डोळ्यातून अश्रू वाहत होते. पार्वतीने आपले अश्रू पुसले, तिला जवळ घेतली, म्हणाली, तुझं नाव काय ग? आणि इथे कोण राहतं तुझ्यासोबत? मी सुमन, कुडाळजवळील वालावल माझं माहेर. बी एपर्यंत शिकले मी. हे आमच्या लांबच्या नात्यातले होते. लग्नाच्या आधी यांनी इथे छोटंसं हॉस्पिटल तयार केलं होतं स्वतःच्या जागेत, पेशंटना कमीत कमी खर्चात बरं करायचे म्हणून. एकानं दिलेले पैसे दुसऱ्या गरीब पेशंटला देऊन टाकायचे. त्यामुळे आमच्याकडे पैसेच जमले नाही. आणि मूल? पार्वतीने विचारलं. एक मुलगा आहे आम्हाला, गुरुराज त्याचं नाव. हे अचानक गेले, त्यामुळे त्याचं शिक्षण झालं नाही. बारावी पास होऊन आता त्याने एक टेम्पो घेतलाय बँकेचं लोन घेऊन. आणि अवीचं हॉस्पिटल? हॉस्पिटल आहे धूळ खात. खेड्यातलं छोटंसं हॉस्पिटल ते, फारशा सोयी नाही त्यात, पण आमच्या स्वतःच्या जागेत आहे एवढंच. पण कुणीही पुढे आला नाही ते चालवायला. एवढ्यात बाहेर टेम्पो वाजला. अशी सुमन उठली. गुरु आला बहुतेक. पार्वती पण बाहेर आली. बाहेर गुरु उभा होता. गाडी कुणाची बाहेर आलेली म्हणून पाहत. अरे गुरु, ही पार्वती आली आहे मुंबईहून. बाबा नाही का नेहमी आठवण काढायची तिची? हिंदळेमध्ये दोघं एकत्र होती बघ हॉस्पिटलमध्ये, आठवतं का? हो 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 हो, माझ्या लक्षात आहे. पण आता ती मोठी डॉक्टर झाली आहे ना. बाहेर उभ्या असलेल्या गुरुकडे पार्वती बघत राहिली. कॉलेजमधील अवी जणू तिच्या डोळ्यासमोर उभा होता. हो बाबा, डॉक्टर आहे, पण मोठी डॉक्टर जगासाठी. आता मी आहे तुझी पार्वती मावशी.
गुरु, तुला बघून तुझ्या बाबांची आठवण झाली रे. गुरु पण हसला आणि घरात पार्वती गुरुला म्हणाली, गुरु, तुझ्या बाबांचे बंद असलेले हॉस्पिटल दाखवशील मला? हो मावशी, चल मग चल, गाडी बाहेर आहे जयंतची. सुमन तू पण चल. सुमनने पण चटकन तयारी केली आणि तिघं गाडीतून हॉस्पिटलच्या दिशेने निघाले. पाच मिनिटात त्यांची गाडी त्या ठिकाणी आली. गुरुने कंपाऊंडचा दरवाजा उघडला. खूप दिवस कोणी इकडे फिरकले नसल्याने आतमध्ये कंबरभर गवत वाढलं होतं. तशा त्या गवतातून पार्वती, सुमन आणि गुरु आत गेले. गुरुने हॉस्पिटलचा दरवाजा उघडला. पार्वती आत गेली. गुरुने खिडक्या उघडल्या. आत सर्व धूळ साचली होती. पार्वतीने पाहिले, बाहेर छोटी पेशंट वेटिंग रूम होती. त्याच्यापुढे पार्टिशन करून अवीची डॉक्टर रूम होती. जिथे अवी बसायचा ती त्याची खुर्ची होती. बाहेर चार कॉट्स होत्या ॲडमिट पेशंटसाठी. पार्टिशन करून छोट्या छोट्या खोल्या केल्या होत्या. पार्वती खिडकीपाशी आली. खिडकीमधून कोंडुऱ्याचा अथांग समुद्र दिसत होता. दुपारचे त्याचे पाणी चमकत होते. पार्वती दुसऱ्या खिडकीकडे गेली. दुसऱ्या खिडकीमधून एक नदी कोंडुऱ्याच्या समुद्राला मिळत होती, ती दिसत होती. पार्वतीचे हृदय धडधडू लागले. काहीतरी मोठं समाधान तिला मिळत होते. शरीरात आणि मनात खळबळ उडाली होती. आपणास काय हवं होतं? आपणास हवं होतं ते हेच हेच हेच. यासाठीच आपली तडफड चालली होती. हिंदळेची आठवण मनातून कधी गेली नाही, पण अवीने उभारलेले हे छोटे जग आपल्याला खुणावते आहे. आपणास हे हवे आहे, नवे हवे आहे, नवे नवे हेच हवे आहे. ती चटकन वळली आणि तिने सुमनचा हात हातात घेतला. सुमन, गुरु, हे अवीचे छोटे विश्व मला हवे आहे. गुरु, हे अवीचे छोटे विश्व मला हवेच आहे. तुम्ही होय म्हणत असाल तर मी मुंबई सोडून इथे येते. मला इथे यायचं आहे. अवीचे स्वप्न मला पुरे करायचं आहे. सुमन, सुमन, माझ्यासाठी कृपया नाही म्हणू नको. सु गुरु, सुमन. सुमन एकदम आश्चर्यचकित झाली. गुरु पण भांबावले. सुमन बोलायला लागले, होय पार्वती, इथे यायला कोणीच तयार नव्हते. तुला मुंबईतील एवढे मोठे हॉस्पिटल सोडून इथे यायचे आहे ना? अगं वेडे, ये ना. कदाचित तुझीच वाट पाहत होते हे हॉस्पिटल आणि हा कोंडुरा.
Thanks Suman. गुरु, आता हे हॉस्पिटल आपण पुन्हा सुरू करू. पार्वतीने गुरुला बाजूला घेऊन काय छोट्या छोट्या वस्तू, काही बदल सांगितले. इलेक्ट्रिक फिटिंग्स, रंग, टाईल्स इत्यादी. तिने पर्समधून काढून पन्नास हजाराचे बंडल गुरुच्या हातात दिले. बाहेर पडताना ती गुरुला म्हणाली, गुरु, आपण हॉस्पिटलमध्ये काही बदल केले तरी अवीची खुर्ची मात्र बदलायची नाही. मी त्याच खुर्चीत बसणार आहे. होय मावशी, गुरु म्हणाले. तिघे परत घरी आले. आता पार्वती थोडी सावरली होती. गुरुने तिला आपले घर दाखवले. जुने भरपूर लाकूड सामान वापरलेले घर. वर माडीवर अवीची खोली होती, पण सध्या ती खूप दिवस बंदच असायची. पार्वती गुरुला म्हणाली, गुरु, ही माझ्यासाठी खोली ठेव. या खोलीतून तुझी बागायती छान दिसते रे. खाली सुमनने जेवायला हाक मारली. आज सुमनने खेकड्याचा रस्सा केला होता आणि तळलेले बांगडे. सुमन मनापासून जेवली. ती सुमनला म्हणाली, सुमन, तुला आता रोज एका माणसाचे जास्त जेवण करावे लागेल हा, कारण कारण तू जेवण फारच स्वादिष्ट बनवतेस. सुमनही गमतीने हसली. पार्वती संध्याकाळी कणकवलीत परतली. दुसऱ्या दिवशी मुंबईत आली. तिने समीरला फोन करून तुझे हॉस्पिटल तू सांभाळ, मी आता परत या हॉस्पिटलमध्ये येणार नाही हे निक्षून सांगितले. समीर गडबडला, पण पार्वतीने खरंच हॉस्पिटलमध्ये जायचे बंद केले तेव्हा तो पुन्हा हॉस्पिटलमध्ये येऊ लागला. पार्वतीने मुंबई सोडण्याच्या दृष्टीने सर्व हालचाली सुरू केल्या. एक टेम्पो ठरवून आवश्यक तेवढेच वैयक्तिक आणि हॉस्पिटलसाठी ते सामान खानोलीला रवाना केले. आठ दिवसांनी पार्वती आपल्या गाडीतून आली. गुरुने सर्व बदल करून घेतले होते. हॉस्पिटलला नवीन रंग होता, पेशंटसाठी चांगल्या खुर्च्या, बाक, नवीन पंखे होते, ॲडमिट पेशंटसाठी चांगल्या कॉट्स होत्या. पार्वतीने येताना सोनोग्राफी मशीन आणले होते. गावचे सरपंच आणि वेंगुर्ल्यामधील प्रतिष्ठित लोकांना बोलावून doctor Avinash Samant memorial hospital सुरू झाले. पार्वतीच्या मदतीला गुरु होतात. लोकांमध्ये चर्चा सुरू होती, पुन्हा अवी सामंत यांचे हॉस्पिटल सुरू होते आहे म्हणून. दोन चार दिवसापासून पेशंट यायला सुरुवात झाली. बाळंतिणी येऊ लागल्या, कमी खर्चात त्यांच्या डिलिव्हरी व्हायला लागल्या. एकाने दुसऱ्याला, तिसऱ्याने चौथ्याला सांगत पेशंट लांबून लांबून येऊ लागले. मग तिने दोन नर्सेस ठेवल्या, दोन वॉर्डबॉय ठेवले. गुरुने बाजूला मेडिकल स्टोर्स काढला, एक चहाचे हॉटेल निघाले, रिक्षा स्टँड जवळ आला. त्या शांत भागात पुन्हा गजबज वाढली. सर्व बदलले तरी पार्वतीने अवीची खुर्ची बदलली नाही. त्याच खुर्चीवरून ती पेशंट तपासत राहिली. घरी गेलं की सुमनच्या हातचे जेवण, गप्पा आणि अवीच्या आठवणी. तिने गुरुला मोठी गाडी घेऊन दिली, घराची दुरुस्ती केली, विहिरीचे पाणी घरात आणले. सुमन खुश होती. तिच्या नवऱ्याचे स्वप्न पुरे झाले होते. गुरुला पण व्यवसाय मिळाला होता. पार्वती मात्र वेळ असेल तेव्हा हॉस्पिटलच्या खिडकीतून समुद्राकडे पाहत. हल्ली तिने एक छोटी मोपेड घेतली होती.
संध्याकाळी पेशंट संपले की ती कोंडुरा किनाऱ्यावर जाई. किनाऱ्यावर शांत शांत असे. कुठेतरी लांब एखादा कोळी समुद्रात जाळे टाकताना दिसे किंवा एखादी कोळीण मा सुकवलेले मासे घरी नेताना दिसे. बाकी त्या कोंडुऱ्याचा धीरगंभीर आवाज. ती त्या कोंडुऱ्याकडे पाहत राही. दूर कुठे एखादी नाव हलताना दिसे, एखादा मोठे गलबत इकडून तिकडून हळूहळू चालताना दिसे. सूर्य बुडायला काही मिनिटे बाकी असत. लाल पिवळ्या रंगाने आकाश भरलेले दिसे. तेव्हा तिला दिसे तो सांज तारा. सूर्याच्या लकटीने तो आकाशात असे सांज तारा. ती त्या सांज ताऱ्याकडे पाहत राही. तेव्हा तो तारा नाहीसा होऊन तिला अवी दिसे. पुन्हा सांज तारा, पुन्हा अवी, पुन्हा सांज तारा. तिला वाटे या कोंडुऱ्याने अवीला गिळला. तोच कोंडुरा कदाचित त्याला परत पाठवेल. आणि तिच्या तोंडातून अचानक अवी म्हणत असे त्या आरती प्रभूच्या ओळी बाहेर पडत, मी म्हणावे सांज तारा, मी म्हणावे सांज तारा, तू नी मी तो पाहूये, मी म्हणावे सांज तारा, मी म्हणावे सांज तारा.
तर मंडळी, कशी वाटली ही माझी कथा? अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी माझ्या Pradip Keluskar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि या तुमच्या बहुमोल कॉमेंट्स या व्हिडिओच्या कॉमेंट्स बॉक्समध्ये टाईप करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.